एक इनहेलरचा पफ घेतला की त्याचा अटॅक कमी होतो, पण जर बरं व्हायचं असेल तर त्या दम्याच्या संदर्भात घडलेली सगळी कारणमीमांसा करून त्या फुफ्फुसाला शक्ती दिली पाहिजे.
पंचकर्माचा खरंच फायदा होतो का?
दावा नाही, पुन्हा त्या दाव्याला बंदी. शरीर अशुद्ध आहे, मन अशुद्ध आहे, आत्मज्ञान कसं होऊ शकेल?
असं म्हटलं जातं की डॉक्टरने पेशंटच्या बाबतीमध्ये इमोशनल नाही झालं पाहिजे, ते त्याचा प्रिन्सिपल.
तुम्हाला रुग्णाचं शरीर बरं करायचं तर तुम्हाला स्वतःला ते फील केलं पाहिजे. रुग्णाचं मन बरं करायचं तर रुग्णाचं मन तुम्हाला स्वतःला समजलं पाहिजे. अशी रुग्ण आज गेली बारा तेरा पंधरा वर्ष जग जिवंत आहे व्यवस्थित. मुख्य अन्न आयुर्वेद आहे आणि जोडीला जेव्हा कधीतरी गरज पडेल, इमर्जन्सी येईल, तेव्हा आधुनिक विज्ञान.
सर, बरं वाटणं आणि बरं होणं याच्यामध्ये नेमकी काय फरक आहे?
उदाहरणार्थ समजा ताप आला, आपण एक ताप आलाय, थंडी वाजून आली आहे, अंग तापलंय, आपण एक गोळी घेतो. बऱ्याच प्रसिद्ध गोळ्या आहेत की त्या ती गोळी पेशंट बऱ्याचदा स्वतःच्या मनाने घेतात आणि त्यांनी ते खाल्लं की थोडंसं बरं वाटतं, असं वाटतं की ताप गेलाय, थंडी कमी झाली, पण पुन्हा ता चार तासांनी पुन्हा ताप येतो. बरं होण्यामध्ये परिपूर्णरित्या बरं होणं म्हणजे व्याधीचा परिमोक्ष म्हणतो आपण, तो जो काही आजार घडला त्या आजाराची जी कारणं घडली त्यातनं तो आजार आला, तर त्या पॅथॉलॉजीची सुरुवातीपासून पूर्णपणे शरीरात जे बदल घडले ते पुन्हा रिव्हर्स करणे म्हणजे बरं होणे. उदाहरणार्थ आमवात नावाचा व्याधी झाला तर आमवातामध्ये एखादी सगळे सांधे दुखत असतात, हलकसं शरीरामध्ये अंगामध्ये एक कणकण असते, पेशंट्स पेनच्या गोळ्या खातात, ज्याला पेन किलर म्हटलं जातं, नावामध्येच किलर शब्द आहे तर कसं काय ते घेतलं जातं. तर त्या गोळ्या खाऊन पेशंटला बरं वाटतं, पण त्यांनी त्याचा तो आमवात बरा नाही होत. मग आमवात बरा करायला आमवात कसा सुरू झाला, नेमकी काय कारणं घडली होती, पूर्ण त्याचा पूर्ण टाईम ट्रॅव्हल करून त्याचं निदान करायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार करणं म्हणजे चिकित्सा करणं. अशा प्रकारे चिकित्सा केल्यानंतर त्या आजाराचे दोष शरीरातनं नष्ट होणं, दोष कोणते, वातपित्त कफ आम्ही म्हणतो, तर ते दोष पूर्णपणे संतुलित होणे आणि एक शरीरामध्ये पुन्हा एकदा पहिली कंडिशन निर्माण होणे, पुन्हा पहिली जी निरोगी अवस्था होती ती म्हणजे बरं होणं. उदाहरणार्थ एक एक रुग्णा होती, तिला सोरायसिस होता. तर ही गोष्ट आहे माझी, मी जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली सुरुवातीला इनिशियली, तो काळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव धरा, तर त्यावेळेला ती पेशंट सोरायसिसची ट्रीटमेंट तिने कुठे घेतली, त्यामध्ये तिला केमोथेरपी घेतली दिली गेली, तेव्हा मिथोट्रिक्सेट दिलं होतं आणि त्या मिथोट्रिक्सेटची त्याला तिला एवढा तिचा दुष्परिणाम झाला होता, सहा एक महिने तरी तिला तो म्हणजे अन्न जात नव्हतं. ती घरी सलाईन लावून, ती आयवी लावून, ती मी जेव्हा म्हणजे मला घरी व्हिजिटला बोलवलं होतं, घरी बघितलं जाऊन तर फक्त हाडाच्या काड्या राहिलेली अशी ती रुग्ण, म्हणजे आता ती कधी काही होऊ शकतं, घरी सलाईन लावलेले, अन्न नाही केली पोटामध्ये अशी अवस्था. आणि त्याला ज्याला आम्ही आयुर्वेदामध्ये वातज सर्दी असं म्हणू, तीव्र किंवा सान्निपातच छर्दी म्हणून, तिन्ही दोषांनी झालेली छर्दी किंवा विष विष औषधीजन्य छर्दी असं म्हणू आपण. तर अशी ती छर्दी म्हणजे छर्दी म्हणजे उलटी होणं, उलटीचा विकारच थोडक्यात, म्हणजे त्या रुग्णाच्या पोटात काही राहत नाही. तर ती रुग्ण असेच पहिल्या आठ दहा दिवसाच्या औषधात तिची छर्दी थांबली.
हं, हं.
त्यानंतर पूर्ण बाळसं धरून ती माझ्याकडे दवाखान्यात चालत आली. मायलोडिस्ट्रॉफिक सिंड्रोम, ज्यामध्ये बोन मॅरोमध्ये ज्या लाल पेशी तयार होतात त्या लाल पेशी तयार व्हायचं बंद होऊन जातं आणि मग रुग्णाचं एच बी
हं. कमी, कमी.
कमी कमी होत जातं. ब्लड ट्रान्सफ्युजनवरती तो रुग्ण जगत असतो.
हं.
तर ते अशी रुग्ण तीन वर्ष ब्लड ट्रान्सफ्युजनवर जगत होती आणि ते जर दर आठ दिवसांनी जाऊन ब्लड ट्रान्सफ्युजन घेऊन, म्हणजे ते सवयीचं झालं तिला. तर त्या रुग्णाला सुद्धा योग्य प्रकारे चिकित्सा सुरू केल्यानंतर पहिल्या महिन्यानंतर तिचं I blood transfusion बंद झालं. तिचं जे एच बी चारला यायचं ते आठला आणि दहाला राहायला लागलं. ते हे असे योग्य चिकित्सा केली जर सायंटिफिक केलं तर त्या मला बोन मॅरोचा मला अभ्यास होता, बोन मॅरोचं त्या रिपोर्टचं मला समजत होतं. म्हणजे जो आधुनिक विज्ञानाने दृष्टी दिलेली आहे मायक्रोस्कोपिक, त्याचा वापर करून ते मी निदानाला सहकार्य घेतलं. आमच्या दृष्टीने ते रक्तपित्त होतं. तीन वर्षाची तिला जी ब्लड ट्रान्सफ्युजनची सवय होती ती पहिल्या महिन्यानंतर बंद झाली. तिला पुन्हा त्यानंतर एच बी लागला. त्या त्या गोष्टीला आता पंधरा ते वीस वर्ष झाली. अशीच आणखी एक होती रुग्ण, तिला रक्ताच्या उलट्या व्हायच्या. मोठ्या गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टकडे जाऊन, म्हणजे पोटाचे तज्ज्ञ जे असतात त्यांच्याकडे जाऊन ते स्क्लेरोथेरपीची चिकित्सा व्हायची तिची.
हं.
कारण तिला पोटामध्ये लिव्हरमध्ये जी एक शीर असते ती तिला फायब्रोसिस झालं होतं, Portal fibrosis.
हं, हं. हं.
तर पोर्टल फायब्रोसिसमुळे पोटामध्ये स्टमकच्या वरती एसोफेजल व्हरायसेस म्हणतो आम्ही, कारण त्या रक्तवाहिन्या फुगतात आणि त्या फुगतात आणि मग उलट रक्ताची उलटी होते. तर ती रुग्ण रेग्युलरली स्क्लेरोथेरपी करायची, त्याचा परिणाम गेला की पुन्हा रक्ताची उलटी व्हायची. म्हणजे तिच्या आईने मला सांगितलं की ते बादलीभर रक्त उगते वगैरे एका वेळेला. नॉन सिरोटिक पोर्टल फायब्रोसिस असं त्याचं डायग्नोसिस होतं आणि त्यातून तिला रक्ताच्या उलट्या व्हायच्या. तर तिला असंच ग्रंथ काढला, रक्तपित्त अध्याय वाचला, सांगोपांग विचार केला आणि त्या विचारानंतर जो काही काढा तयार झाला तो काढा ज्या दिवशी घेतला त्यानंतर तिला पंधरा वीस वर्ष रक्ताच्या उलटी काय बाकीचं काही झालंच नाही तिला. साधारणपणे सहा महिने तिने ट्रीटमेंट तेव्हा घेतली असेल. पोर्टल नावाची व्हेन आहे, पोर्टल when म्हणतात, त्याच्यामध्ये जे रक्ताचा दाब वाढायचा तो दाबच तिचा बंद झाला.
हं.
आपण बघतो आयुर्वेद हा ऑप्शनला टाकलेला आहे की काही नाही झालं कुठंच, खूप काही म्हणजे आधी पेशंट आपल्या जवळच्या डॉक्टरकडे जातो, त्यानंतर तो डॉक्टर एखाद्या कन्सल्टंटकडे पाठवतो, तिथेही समजा बरं वाटलं तर ठीक आहे, नाही बरा झाला तर तो मग कुठंतरी गावातला एखादा तज्ज्ञ शो ठाकर शोधतो किंवा बनाने औषधं घेतो.
हं.
हे सगळं केल्यानंतर आमच्याकडे पेशंट येतात.
हं, हं.
म्हणजे ह्याच्यातून जी चा उरतात पेशंट ते आयुर्वेदाकडे येतात. अशा अवस्थेत सुद्धा पेशंट बरे होतात. तर म्हणजे साधे आजार, साधा वाटणारा ताप ते अतिशय असाध्य आजार, असं मोठं म्हणजे आयुर्वेदाचं ॲप्लिकेशन आहे.
तर ते समाजाने स्वीकारलं पाहिजे.
रुग्णाला कसं कळतं की मला बरं वाटतंय की मी बरा झालोय?
तर तापाच्या बाबतीत तसं सोपं आहे. तापाचे दोष तेव्हाच नष्ट होतात ज्यावेळेला आपण तापामध्ये लंघन करतो. ज्याने ज्याने तापात लंघन केलं त्याने समजा तो सेफ आहे, त्याच्या शरीरातले दोषांचा निचरा किंवा ते दोष पचून गेले. स्वेदन म्हणजे जे आपण सांगितलं गरम पाणी पिणं, सोप्या सोप्या गोष्टी झाल्या. तापानंतर काही दिवस व्यायाम करू नये, तापानंतर काही दिवस अपथ्य करू नये, तापानंतर काही दिवस उन्हात जाऊ नये, ही काळजी घ्यायला लागते. असं होतं की ताप बरा झाला आणि आपण लगेच पुन्हा आपलं रुटीन सुरू करतो, जागरणं सुरू करतो, चुकीचं खाणं सुरू करतो आणि त्यातून मग पुन्हा ते दोष त्याला सपोर्ट मिळतो.
हं.
छोटासा जरी दोष असेल तरी शरीराची प्रवृत्तीच ही आहे की जर तुम्ही नैसर्गिकरित्या उपचार केले असतील तर दोष नष्ट होतातच. त्यामुळे एक तर ते तज्ज्ञांनाही ठरवू द्या की तुमचे दोष नष्ट झाले, दोष आहेत शिल्लक का नष्ट झाले. तर माझा जे आणखी एक रुग्णाची मी केस सांगतो की ती पेशंट शंकरा नेत्रालयाला जाऊन आली होती.
हं.
स्वतः सायंटिस्ट असलेले रुग्ण, डावा डोळा तिचा पूर्ण लाल व्हायचा, सुजायचा, भयानक त्रास व्हायचा. तो जो काही डोळा होता तो आता म्हणजे काढून टाकावा अशी परिस्थिती होती, म्हणजे कॉर्नियल ओपेसिटी सुरू झाली होती.
हं.
ही रुग्ण अनेक ठिकाणी ट्रीटमेंट तिने केली, ॲलोपॅथी तर तिने मॉडर्न मेडिसिन केलंच, प्रसिद्ध डॉक्टरांकडे केलं. तर म्हणलं की आमच्याकडे काय ह्याला फार नाही, हे ऑटो इम्युन इम्युन आहे, म्हणजे शरीरातल्या आतल्याच पेशी तिथं सूज आणतात, मग ते स्टेरॉइड देतात किंवा काय करतात. ज्यावेळेला माझ्याकडे आली त्यावेळेला ते काही केलं कमी होत नव्हतं, स्टेरॉइड घेऊनही कमी होत नव्हतं. मला असं वाटलं की मी याला काय करू शकणार आहे, पण जो कॉन्फिडन्स त्या पेशंटने दाखवला, त्यातून जी चिकित्सा दिली, उत्तरोत्तर तो डोळा बरा होत गेला, दृष्टी परत आली असा लेख त्या रुग्णाने स्वतः पेपरला लिहिला की डॉक्टर हातनकर यांच्यामुळे.
अच्छा.
सुदैवाने त्यावेळेला सकाळचं एक सदर चालू होतं, त्या सदरात त्यांनी लिहिलं. तिने स्वतः ती म्हणाली मला डॉक्टर हे लिहायचंच आहे, सगळ्यासमोर आणायचं आहे जगासमोर की डोळ्याच्या पेशंटला एवढा म्हणजे एवढा अवघड आजार बरा होतो, ती स्वतः सायंटिस्ट असल्यामुळे.
हं.
तर पूर्ण तो कॉर्निया पुन्हा नॉर्मल झाला, सगळी सूज गेली. तिने लिहिलं स्पष्ट की माझी दृष्टी पुन्हा परत आली. एक वर्षभर ट्रीटमेंट चालू होती. त्यांना मी म्हटलं की तुमचं आता बरं झालं, आता बंद करा. तर तज्ज्ञाला ठरवू द्या की आजार बरा झाला का नाही. एस एल ईची एक रुग्ण होती, सिस्टमिक ल्युपस एरिथेमॅटोसिस, मोठी वैद्यकीय अधिकारी स्वतः.
हं, हं.
ती म्हणजे आता कधी भेटली तर डोळ्यात पाणी आल्याशिवाय तिच्या राहत नाही की माझी काय कंडिशन होती. प्रसिद्ध अशा एका ऑर्थोपेडिक्स तज्ज्ञ आहेत ते, ज्यांचे इंटरनॅशनल काम चालतं. त्यांनी सांगितलं की आता तू गेली म्हणून मला इतकं तेवढंच सांगितलं, म्हणजे ती डोळ्यात पाणी काढून सांगते नेहमी की सगळं संपलंच होतं, आता सहा महिनेच दिले होते फक्त.
हं.
ती अशी रुग्ण आज गेली बारा तेरा पंधरा वर्ष जग जिवंत आहे व्यवस्थित. तर तिच्या बाबतीत मी डिक्लेअर केलं एक दोन वर्षानंतर की आता तुम्ही बऱ्या झाला पूर्णपणे, आता तुम्ही तो आजार विसरा.
हं. हं.
आजार हे शरीरातून गेल्यानंतर मनातून सुद्धा जायला लागतं.
हां.
जे अतिशय असाध्य आजार असतात रुग्णाला कायम भीती असते की मला परत तसं होईल का.
हं, हं, हं.
त्यामुळे तो आजार शरीरातून आम्ही घालवतो समजा, पण मनातून सुद्धा घालवणं हे चिकित्सकाचं काम आहे.
की आता तुम्ही बऱ्या झाला तर तुम्ही आता आता विसरून जातो आजार जुना, आता तुम्हाला परत तो त्रास देणार नाही. हा जो कॉन्फिडन्स आहे तो आयुर्वेदामध्ये आहे.
माझ्या बघण्यात तरी चौका चौकांमध्ये पंचकर्म सेंटर्स उभारली गेली. तर हे पंचकर्माचा खरंच फायदा होतो का?
आता पंचकर्माच्या बद्दल असं दिसतं की अंगाला तेल लावणं म्हणजे पंचकर्म, मसाज घेणं म्हणजे पंचकर्म, शेकून घेणं सर्वांग म्हणजे पंचकर्म. त्या शोधन चिकित्सेची गरज असेल तर ती योग्य असते, गरज नसताना केल्यानंतर त्याचे अपाय निश्चितपणे येतात. तर सरसकटपणे हल्ली म्हणजे असं मी बघतोय इंडिकेशन आहे किंवा नाही, एक प्रोटोकॉल ठरवला जातो. मधुमेह दिसला म्हणजे साखर वाढलेली दिसली की त्या पेशंटला सगळ्या पंचकर्माला घेतलं जातं. तर तसं नाही आहे मुळात. पंचकर्म हा अतिशय स्किलचा विषय आहे आणि एक प्रकारच्या शरीराची शुद्धी येते, त्यामध्ये पूर्वतयारी असते, प्रत्यक्ष ती क्रिया आहे आणि त्याच्यानंतरचं पश्चात कर्म म्हणतो आम्ही त्याला, की पंचकर्म केल्यानंतर काय, हे सगळं नेमकेपणाने केलं गेलं पाहिजे. त्याशिवाय इंडिकेशन खरंच आहे का, योग्य आहे का, हे बघितलं पाहिजे. गरज आहे का नाही हे ठरवणार कोण? आयुर्वेद तज्ज्ञ. जे पंचकर्माचं फक्त फॅड आले म्हणून पंचकर्म करू नका. मी एक रुग्ण बघितला होता, कोलेस्ट्रॉल साडेतीनशे चारशे कोलेस्ट्रॉल होतं आणि त्यांना वमन दिलं गेलं आणि त्यानंतर इमर्जन्सी कंडिशन झाली, त्या रुग्णाला आयसीयू मध्ये भरती करायला लागलं. तर उपचार व्हायला पाहिजे योग्य, अपचार व्हायला नको आणि अप्रचार सुद्धा व्हायला नको.
असं काही लोकांचं म्हणणं असतं की दरवर्षी काही लोक पंचकर्म करणार आहेत आरोग्यासाठी, ते असं सांगितलं गेले का?
आता आयुर्वेदातील मगाशी मागे म्हटलंय की अभ्यंगम आचरित नित्य, म्हणजे अभ्यंग सर्वांगाला तेल लावून हलका मसाज घेणं हे नित्य सांगितलंय. मग हे आज रोज शक्य आहे का सगळ्यांना? आपण तरी करू शकतो रोज रोज उठून. तर प्रॅक्टिकली विचार केला तर पंचकर्माची सुद्धा वर्षानुसार जी गरज आहे, प्रकृतीनुसार गरज असेल, बस्ती घेणं असेल, वर्षाकाली, वर्षा म्हणजे पावसाळ्यात बस्ती घ्याव्यास सांगितलंय, शरद ऋतूमध्ये विरेचन घ्यावं, वसंत ऋतूमध्ये वमन करावं. तर त्या देहामध्ये तो दोष असेल तरच करायला पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट स्वच्छ आहे आणि तुम्ही त्याला घासताय तर ती खरडून निघेल. पंचकर्म हे अशुद्धी काढतं ना, तर जी गोष्ट ऑलरेडी शुद्ध असेल, जी आधीच शुद्ध आहे, त्याला जर तुम्ही जबरदस्ती खरडलं तर ते अपायकारक ठरेल. जीवनशैली वेगळी आणि आयुर्वेदिक चिकित्सा जी गंभीर मी म्हणतोय की गांभीर्याने घ्या, कशाला घ्या गांभीर्याने, तर असाध्य आजारांना सहन करत राहू नका. असाध्य आजार हे असाध्य होतात कारण त्याची योग्य चिकित्सा होत नाही.
हम्म.
आजार सोपे असतात असं बघितलं तर सर्दी वर्षानुवर्ष बरी नाही होत, मग आम्ही देतो दोन महिन्यात चार महिन्यात पेशंट बरे होतात.
हम्म. हम्म.
त्वचेचे आजार असतील, पायाच्या भेगा हो साध्या, पायाच्या भेगांना आहेत का उपचार?
हम्म.
आयुर्वेदिकच काहीतरी करायला लागतं. किती कित्येक रुग्णांच्या पाया फाटलेले दिस फुटलेले दिसतात पाठीमागून. केस उपचार, केसासाठी काय आहे तर आयुर्वेदिकच करायला लागतं. बरं करण्याकरता आयुर्वेदच आहे शेवटी. मूळव्याध असेल तरी पेशंट कुठेतरी बंगाली बाबाकडे जातो, कावीळ असेल तर कुठेतरी. अजूनही एवढं शिक्षण होऊन सुद्धा लोक नस्य करायला लोणावळ्याला जातात. योग्य अयोग्य हा आणखी पुढचा मुद्दा, पण ते एवढं प्रचलित काय आहे अजून? त्याचं कारण असं आहे की पेशंट्स आजार बरे होत नाहीत. साधे सुधे आजार सुद्धा हळूहळू असाध्य होतात. ॲक्च्युली ते असाध्य नसतात म्हणून आम्ही बरे करू शकतो. खरे असाध्य असतात ते सुद्धा बरे होतात. दावा नाही, पुन्हा त्या दाव्याला बंदी. एखाद्या आजाराचं मी असाध्य आहे आणि तुम्ही बरा करतो असं म्हणणं हे कायदेशीररित्या बंदी आहे. यात दावा कुठलाच नाही. पण आयुर्वेदाला मात्र संधी जरूर दिली पाहिजे आजार बरा करायची. शस्त्रकर्मापूर्वी सुद्धा ऑपरेट करायच्या आधी तुम्ही ठरवलं पाहिजे की नाही, एक आयुर्वेदिक ओपिनियन घेऊ आपण, एवढे मोठा निर्णय घ्यायला चाललोय, एक आयुर्वेदिक ओपिनियन सुद्धा घ्या.
म्हणजे इतकं पोटेन्शियल आहे आयुर्वेदाला.
इतकं पोटेन्शियल आयुर्वेदात आहे. जखमा भराय बऱ्या होत नाहीत. माझ्याकडे असंख्य फोटोग्राफ्स आहेत, असंख्य व्हिडिओ की ज्यामध्ये अतिशय अवघड जखमा बऱ्या झालेल्या आहेत. मग त्या डायबेटिक फूट असतील, डायबेटिक अल्सर्स असतील, गँग्रीन झालेले पेशंट्स वाचलेले आहेत पाय अम्प्युट करण्यापासून, असे अनेक उदाहरणं आहेत. सगळ्यामध्ये सर्जिकली ज्याला रिपेअर केलं जातं की त्याला डिब्राईड केलं जातं, त्याला खरडून काढलं जातं, मग जखम भरायची वाट बघितली जाते आणि तरी सुद्धा भरत नाहीये, असे पेशंट बरे झालेले आहेत. जर आयुर्वेदाच्या दृष्टीने शुद्धी तर फक्त पंचकर्माने होते असंही नाहीये. अनेक आयुर्वेदिक औषधं, जसं उदाहरणार्थ त्रिफळा चूर्ण आहे, शरीराची शुद्धीच करतं. आतडं जे आहे आपलं, हे अख्ख्या शहराचं मोठं गटर आहे असं समजूया, त्याला गटच म्हटलं जातं, गटर. त्याच्यातून प्रत्येक दोषाचा निचरा व्हायची क्षमता असते. त्रिफळा चूर्ण त्यावर ते काम करतं. मुख्य गटर साफ केलं की सगळे गटर साफ व्हायला लागतात, शरीरभर पसलं असलेला कचरा साफ लागतो. त्यासाठी प्रत्येक वेळेला काहीतरी मोठी मोठी क्रिया करायची गरज नाही.
असे काही औषधी आहेत का जी रुटीनमध्ये जर असतील किंवा वनस्पती म्हणू आपण की
तर प्रसिद्ध आहेत, जसं त्रिफळा चूर्ण तर प्रसिद्धच आहे, म्हणजे सरसकट असं हिरडा बेहडा आवळा या तिन्ही यांना ब्रह्मा विष्णू महेशची उपमा दिलेली आहे. म्हणजे हरितकीला अभया म्हणतो आम्ही.
रेग्युलर खायचं रोज?
अपाय काहीच नाही. आवळा तर चांगला प्रसिद्ध आहे, व्हिटॅमिन सी देतो वगैरे आता आपण असं म्हणतो. आयुर्वेदाप्रमाणे सर्व दोष हरत हे तिन्ही. त्रिफला आहे ना, ते फळ आहे, ते त्या फळांचं चूर्ण आहे, त्याला औषध का म्हणायचं?
हम्म.
म्हणजे मला तर असं नेहमी वाटतं की माझ्याकडे सुद्धा जी औषधं असतात ती काय कुठल्या तरी वनस्पतीची बीजं असतात, कशाची सालं असतात, कशाची फुलं असतात. आम्ही कुठे औषधं केमिकल्स कुठं वापरतो, म्हणजे तसं तशा अर्थाने, औषधाच्या अर्थाने.
हम्म.
म्हणजे औषधांना घाबरायचं तर काही कारणच नाही आयुर्वेदाच्या. मुळात साईड इफेक्ट नसतो असं म्हणतो ना आपण, तर ते योग्य प्रकारे घेतलं साईड इफेक्ट नाही. सुंठ खाल्ली तर तोंड येणारच आहे. आपल्या ज्या भाज्या आहेत, मेथी असेल, पालक असेल, शेपू असेल, दुधी भोपळा आहे, ह्या सगळ्यांची पावडर काढून ठेवलं तर त्याला औषध म्हणता येईल.
हम्म.
समजा माझ्याकडे मला वाटतं की एखाद्या पेशंटला विटॅमिन्स द्यायचे कमी पडतात, तर मी गाजराचे चूर्ण करून ठेवू शकतो ना.
नाही, मी हे कशासाठी विचारतो की हल्ली खूप असं एक फॅड निघालंय विचारांमध्ये, खास करून की फळांमध्ये केमिकल वापरून ती पिकवली जातात, फवारणी केली जाते, भाज्यांवर फवारणी केली जाते, किंवा बरंच काही गोष्टी. मग शरीरामध्ये टॉक्सिन्स तयार होतात, ते साचून राहतात. ते डिटॉक्स करणं हे खूप काही एक नवीन कन्सेप्ट आलेली आहे की डिटॉक्स केलं पाहिजे बॉडी वगैरे. तर याच्यासाठी रेग्युलर बेसिसवर काही खाल्लं तर ते डिटॉक्स होऊ शकतं.
त्रिफळा चूर्ण, मनुके, बाकी मग इतर सगळी ती औषधं आहेत, म्हणजे जशी इतर आपण बरीचशी औषधं, काही विरेचन चूर्ण मिळतात पोट साफ करायची. काही पेशंट नेहमीच पोट साफ करायचं औषध घेतात, ते सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे पोट साफ करण्यासाठी म्हणून त्रिफळामधून तसं होत नाही. त्रिफळा मी नेहमी ॲडव्होकेट करतो, ते सौम्य आहे, साधे फळच आहेत ते. डिटॉक्स तर सातत्याने शरीर आणि मन दोन्ही केलं पाहिजे.
हां, तुम्ही मग जसं मगाशी म्हणतात की इथं इथला प्रॉब्लेम शरीरावर होऊ शकतो, तसं एक प्रश्न. आयुर्वेदामध्ये आयुष्याबद्दल सांगितलं, मग हे आजारांव्यतिरिक्त, औषधांव्यतिरिक्त आयुष्याबद्दल अजून काय सांगितलं गेले का?
चरक संहिता ही आयुर्वेदाची मुख्य संहिता आहे, मुख्य ग्रंथ आहे. या ग्रंथाचा पहिला अध्याय जो आहे चिकित्सा स्थानाचा, सूत्रस्थानाचा पहिला अध्याय, काय सुरुवात कशी आहे?
हम्म.
दीर्घ दीर्घं जीवितीयम अध्यायम व्याख्यास्यामः. म्हणजे काय, तर आता मी दीर्घ जीवनाविषयीचा अध्याय सांगतो.
हम्म.
म्हणजे आयुर्वेदाने महत्व कशाला दिले? दीर्घ जीवनाला. आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे? तुम्हाला काय वाटतं काय उद्देश आहे? असं जर विचारलं तर मग आपल्याला प्रश्न विचार करायला लागतो आपण की काय असेल. तर धर्म, अर्थ, काम, मोक्ष ह्याचं आरोग्य हे मूल सांगितलंय. आपण जगतोय, जीवन चालू आहे, तुम्ही जगताय, मी जगतोय, म्हणजे काय करतो नेमकं आपण? जीवनाचा उद्देश बघताना मी असं सांगतो की तुमचा जीवनाचा उद्देश, तुम्ही हवा का घेता, पाणी का घेता, अन्न का घेता, चांगले विचार का घेता, या सगळ्याचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे निरोगी राहणे. मी पाणी कमी पिलो आजारी पडेन, मी श्वास नीट नाही घेतला आजारी पडेन, मी अन्न नीट नाही घेतलं तरी आजारी पडेन, मी विचार जरी चुकीचे घेतले तरी आजारी पडेन. जीवनाचा उद्देश एकच आहे प्रत्येक क्रियेचा. बाकी व्यवहार, व्यवसाय, संपत्ती हे सगळं नंतर येतं. प्रत्येक क्रियेचा उद्देश, चांगलं बोलायचा उद्देश सुद्धा निरोगी राहणंच आहे. निरोगी दीर्घ जीवन हा आयुर्वेदाचा उद्देश आहे आणि हा जीवनाचा उद्देश आहे. आणि त्यानंतर म्हणजे जो निरोगी दीर्घ जीवन असेल तर मग धर्म, अर्थ, काम, मोक्ष येतं. मोक्ष हा विषय कुठे येतो? अध्यात्माशी संबंधित. अध्यात्म आपल्याला फार असं वाटतं की काहीतरी वेगळं आहे, त्यात आपण पडायचं का नाही पडायचं विचार करायचा. तुम्ही आपोआप त्यामध्ये आहात. पण तुम्ही शरीर शुद्ध ठेवलं, मन शुद्ध ठेवलं तर आत्मज्ञान चांगलं होईल.
शरीर अशुद्ध आहे, मन अशुद्ध आहे, आत्मज्ञान कसं होऊ शकेल? तुम्ही त्या शरीराच्या विकारामध्ये आणि मनाच्या विकारामध्ये अडकून राहता. अध्यात्माचा मुख्य उद्देश काय? आत्मज्ञान प्राप्ती, आत्मसाक्षात्कार, ब्रह्मत्व किंवा ब्रह्मज्ञान प्राप्ती. पण ते प्राप्त करायला शॉर्टकट नाही आहे ना काही. व्याधी येऊ नये म्हणून आयुर्वेदिक जीवनशैली सांगितली. म्हणजे तो सनातन धर्म म्हणतो ना आपण त्याला, तो सनातनचा अर्थ ओरिजिनल आहे, मूळ. सनातनचा अर्थ धर्म असं नाही आहे. माणसाला जे कळायला लागलं तेव्हापासून जे काही त्याच्यासाठी उपयोगी आहे, मग त्याला माहिती आहे की निसर्ग उपयोगी आहे, तो सूर्य माझ्यासाठी उपयोगी, मग तो सूर्याची पूजा करायला लागला, जे जे उपयोगी त्याची पूजा करायला लागला. तर हे जे सनातन तत्व जी आहेत, शाश्वत तत्व आहेत, त्या तत्वांच्या विषयक जे ज्ञान असेल ते ज्ञान आयुर्वेदामध्ये आहे. आणि आयुर्वेदाचा संबंध अध्यात्माशी तर म्हणजे आपण मानो किंवा न मानो तो असतोच. भारतीय संस्कृतीची रचना आहे, विशेष रचना आहे की आयुर्वेद हा शरीरासाठी, योग मनासाठी आणि अध्यात्म आत्म्यासाठी, अशा त्या तीन स्टेप्स आहेत. बरेच जण डायरेक्ट वर उडी मारतात. आयुर्वेद हा त्यातला भाग आहे. आयुर्वेदाचा भाग आहे म्हणजे आयुर्वेदाची चिकित्सा घ्यायची, औषधं घ्यायची, मग ती काढे खायचे, प्यायचे, तसं नाही. आयुर्वेदाचं म्हणताना वेदांचं ना, वेदाचा भाग आहे. तर ते तत्वज्ञान सगळ्यांना माहिती पाहिजे की पंचमहाभूत काय आहेत, आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी, ही पाच महाभूत, मनाचं ज्ञान, काळाचं ज्ञान आणि आत्मज्ञान. तर ह्या सगळ्याचं ज्ञान पाहिजे म्हणजे मग अंधश्रद्धा नष्ट होते, विनाकारण कर्मकांडाचा अतिरेक नष्ट होईल, जातीपातीमधला भेद सुद्धा नष्ट होईल. अज्ञानी ते ब्रह्मज्ञानी, तर ब्रह्मज्ञान कोणाला तरी मिळतं, अज्ञानी सगळेच आहेत. जन्म घेताना प्रत्येक जण अज्ञानी आहे, कुणीही जातीने श्रेष्ठ आणि जातीने खाली असं नाही आहे. मग तो जसं जसं संस्कार मिळतात तसं तो हळूहळू ज्ञा ज्ञानी व्हायला लागतो आणि त्या ज्ञानातून जर परमोच्च स्थिती गाठली समजा तर ब्रह्मज्ञानी होईल. तर असं तर आयुर्वेदात हा सगळा विषय इन्क्लूडच आहे.
इतकं डीपली सांगितल्या गेलेल्या आहेत गोष्टी जे कुठल्याही शास्त्रामध्ये अजून सांगितले गेले नाही.
मुळात आधुनिक विज्ञानाची औषधं किंवा आधुनिक वैद्यकाची औषधं पूर्णपणे बाद होऊन केवळ आयुर्वेद येईल तसं नाही. हा आधुनिक वैद्यकसुद्धा आयुर्वेदाचा भाग आहे, फक्त त्याचे दुष्परिणाम येऊ नये याकरता जे करायचं आहे ते केलं गेलं पाहिजे, औषधांचे दुष्परिणाम. कारण आधुनिक वैद्यकातला मुख्य अडसर तोच आहे. दीर्घकालीन तुम्ही घेऊ शकत नाही, परंतु जेव्हा गरज असते त्याची गरजच असते एखाद्या तीव्र. त्यामुळे आयुर्वेदाला पर्याय नाही असं म्हणण्यापेक्षा आयुर्वेदाचा अंगीकार म्हणजे एकत्रीकरण, म्हणजे आपण म्हणतो इंटिग्रेशन. मुख्य बी एम एसचा जो कोर्स आहे त्याच्यामध्ये इंटिग्रेशन हा विषय महत्त्वाचा आहे. इंटिग्रेशन ते हेल्दी असलं पाहिजे. मुख्य अन्न आयुर्वेद आहे आणि जोडीला जेव्हा कधीतरी गरज पडेल, इमर्जन्सी येईल, तेव्हा आधुनिक विज्ञान, आधुनिक वैद्यक.
तुम्हाला असं का वाटलं की मी आयुर्वेदामध्ये पदवीधर व्हावं आणि आयुर्वेदाचीच प्रॅक्टिस करावी?
आधीच रामायण महाभारताचा अभ्यास होता, लहानपणीच, आणि भारतीय संस्कृतीविषयीच एक गौरव आणि अभिमान होता. लहानपणापासून जे काही वाचन झालं असेल किंवा त्यातून तो आलेला होता, त्यामुळे मी आनंदी होतो. म्हणजे माझे बरेच मित्र म्हणायचे की त्यांना फार वाईट वाटलं बी एम एस मिळालं, मला मात्र आनंद झाला होता. मग त्या अभ्यासात मी तौलनिक अभ्यास करत गेलो. आधुनिक विज्ञानाचा सुद्धा पॅथॉलॉजीचा अभ्यास, फार्मॅकचा अभ्यास हा डिटेल करत गेलो, की तेवढ्याच तुलनेत बायोकेमिस्ट्रीचा अभ्यास. मग प्रयोग करत गेलो, वापरत गेलो, वापरत गेलो. ग्रंथ हेच माझे गुरु असं मी म्हणेन. चरकसंहिता हाच माझा गुरु गुरु. ज्यावेळेला मी प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा असा काळ होता की रुग्ण पेश आयुर्वेदाकडे वळत पण नव्हते, पैसे देणं तर खूप लांब राहिले. पहिल्या महिन्यात मला जी प्रॅक्टिस मिळाली त्यानंतर जे असे नवीन अवघड पेशंट मिळाले सुदैवाने असते, आणि मग त्या प्रॅक्टिसबरोबर जो अनुभव येत गेला त्यातून आणखी कन्फर्मेशन होत गेलं, निश्चिती होत गेली. हिरडा कसा वापरायचा आणि कधी वापरायचा, आवळा कधी वापरायचा, म्हणजे साधीसुधी औषधं सुद्धा. बाबूळ जे आपण वापरतो किती मोठं औषध आहे, म्हणजे आपल्या आसपासच सगळी औषधं आहेत. माझी वडाचं चूर्ण तर प्रचंड वापरतो मी, वड, उंबर, पिंपळ या सगळी ही औषधं वापरतो. म्हणजे सामान्य औषधं वापरून रिझल्ट अफलातून येतात. त्याला सायन्स म्हणजे विज्ञान हे जे दर्शन आहे त्याचं सपोर्ट, त्याचं सहकार्य घेतलं पाहिजे. ग्रंथ हेच गुरु असं समोर ठेवून आयुर्वेदाच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे. प्रत्येक विज्ञानाची स्वतःची एक परिभाषा असते, त्या परिभाषेचा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे. संस्कृतची महती अशी आहे की त्याच्या प्रत्येक शब्दाशब्दामध्ये गहन अर्थ आहे. म्हणजे नुसतं ध शब्द म्हटलं तर त्यातनं धातू, धारण, धर्म असे शब्द तयार होतात. सगळ्यांचा बेस तोच आहे, धरून ठेवणार.
हम्म.
धातू म्हणजे धरून ठेवणार, मजबूत.
हम्म.
धारण म्हणजे धरून ठेवणार, धर्मसुद्धा धरून ठेवणार. त्या प्रकारे बारकाईने मूल शब्द बघून अभ्यास केला पाहिजे. हे जेव्हा कराल त्यावेळेला तुम्हाला दृष्टी आपोआप सिद्ध होईल. म्हणजे रुग्णाचं पेन सुद्धा फील करता आलं पाहिजे, त्यासाठी त्या शब्दाचा अर्थ तर कळाला पाहिजे. मी नेहमी सांगतो की मला मी प्रॅक्टिसमध्ये कधी कधी त्रास होतो, एखाद्या पेशंटचं जे पेन असतं ते मी फील करतो.
असं म्हटलं जातं की डॉक्टरने पेशंटच्या बाबतीमध्ये इमोशनल नाही झालं पाहिजे आजार समजण्यासाठी. त्याचं पेन समज.
तुम्हाला रुग्णाचं शरीर बरं करायचं तर तुम्हाला स्वतःला ते फील केलं पाहिजे.
हम्म.
रुग्णाचं मन बरं करायचं तर रुग्णाचं मन तुम्हाला स्वतःला समजलं पाहिजे.
हम्म.
त्या सगळ्याच तुम्हाला ते फीलमध्ये आलं पाहिजे.
हम्म.
काय यांचं नेमकं स्ट्रेस कुठून येतोय? देहामध्ये देहामध्ये सर्व आहे, शरीर, मन, इंद्रिय, आत्मा, या सगळ्यामध्ये तणाव कुठून निर्माण होतोय?
हम्म.
तो तणाव रोजच्या जीवनातून येतोय, चुकीच्या खाण्यातून येतोय, चुकीच्या वागण्यातून येतोय, व्यसनातून येतोय.
हम्म.
आणि मग त्याला तुम्हाला त्याचा ड्रेन सापडू शकतो, कुठून त्याला बाहेर काढता येईल. त्यामुळे तुम्हाला तादात्म्य व्हायलाच पाहिजे, तरच तुम्ही ते बरं करू शकता. आयुर्वेदात सांगितले समदोषः समाग्निश्च समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इति अभिधीयते. स्वस्थ म्हणजे स्वतःच्या स्थानामध्ये असणं. मी स्वस्थ आहे म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण जागेवर पाहिजे, म्हणजे वातदोष त्याच्या जागेवर पाहिजे, पित्तदोष त्याच्या जागेवर पाहिजे, तिथून त्याने जागा नाही सोडता. विषय येतो की स्वस्थ म्हणजे काय, तर ज्यांचे दोष सम आहेत, समदोषा समाग्नी, ज्यांचा अग्नी सम आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे हा अग्नी पेटलेला पाहिजे, हा शांत पाहिजे. सगळ्यांचं हे गरम आहे आणि हे थंड आहे.
म्हणजे पोटातला जो अग्नी आहे तो थंड, तिथे विटॅमिन्स शरीराला मिळत नाहीत, कॅल्शियम हाडात पोचत नाही. त्या आतड्याला केवढं काम करायचं असतं, किती प्रकारचे पदार्थ येतात, त्या सगळ्यांना ओळखून त्याचं सेपरेशन करणं, पंचमहाभूतांचा विचार, त्या सगळ्या महाभूतांना आपापल्या मार्गाला पाठवणं, म्हणजे शोषण करणं, त्याचं रस निर्माण करणं, शरीरामध्ये जे घटक निर्माण होतात ते योग्य प्रमाणात निर्माण झाले पाहिजेत, योग्य प्रकारे निर्माण झाले पाहिजेत. मलाची क्रिया म्हणजे मलाची शुद्धी, मल, मूत्र आणि स्वेद, स्वेद म्हणजे घाम, यांची शुद्धी नीट झाली पाहिजे, होते की नाही रोज रोज बघितलं पाहिजे. आपण पोट साफ झालं का फक्त बघतो, लघवी आणि शरीराचा विचार केला जात नाही. समदोषा समाग्निश्च समधातू मलक्रिया प्रसन्न आत्म इंद्रिय मना, म्हणजे तुमचं आत्मतत्व प्रसन्न पाहिजे, तुमचं मन प्रसन्न पाहिजे आणि इंद्रिय प्रसन्न पाहिजे, तरच तुम्ही स्वस्थ आहात. तर ही एक व्यापक व्याख्या आहे. रोज छान वाटलं पाहिजे, रोज आनंदी वाटलं पाहिजे. कितीही क्लेश असो, क्लेशातून आनंदाकडे गेलं पाहिजे. कितीही क्लेश असो, तुम्हाला त्यातून आनंदाची निर्मिती करता येते. सगळं खा परंतु डोकं खाऊ नका.
खाऊ नका.
जे डोकं खातात त्यांचं हलका अन्न सुद्धा पचत नाही. जे डोकं खात नाहीत त्यांनी किती जरी चुका केल्या खाण्यापिण्याच्या तरी त्यांच्या शरीराला सहन होतं, त्यातून व्याधी निर्माण होत नाही. आपल्या प्रत्येक सेल्समध्ये जे काही घटक लागतात, त्याची जी काही भिंत आहे पेशींची, त्याच्यामध्ये तुपाचा अंश आहे, म्हणजे कोलेस्ट्रॉल लागतं. गाय देते दूध, गाय काय खाते, गाय काय विटॅमिन्स खाते, पण तिने साधं गवत जरी खाल्लं तरी ती असं दूध देते ज्याच्यातून सर्वश्रेष्ठ असं तूप तयार होतं. म्हणजे तिच्या शरीरामध्ये जी प्रक्रिया आहे निर्माण करायची, ती प्रक्रिया महत्वाची आहे. तुमचा अग्नी महत्वाचा आहे. त्या अग्नीला, पोटातल्या अग्नीला पेटतं ठेवणं आणि डोक्यातल्या अग्नीला शांत ठेवणं हे सर्व प्रश्नांचं उत्तर आहे.
खूप छान वाटलं तुम्ही इथे आलात आणि ज्या काही गप्पा मारल्यात. आणि मला असं वाटतं की तुमच्यासारखे डॉक्टर्स प्रत्येक शहरामध्ये असावेत, जेणेकरून रुग्णाला तर फायदा होईलच, समाजालाही खूप काही फायदा होईल. सर, मी खूप तुमच्या मनापासून धन्यवाद मानतो.
तुम्ही मला बोलवून माझ्याशी गप्पा मारल्या त्याबद्दल खूप धन्यवाद.